इकडं थोडंसं साफ करून घेतलं आहे. झाडाचा पाला पडलेला आहे, पांतारा पातेरा बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव आहेत मित्रांनो. हा साफ करतोय. इथं आपण चूल बनवणार आहे. गावची डोंगर रांग. आंबे भरपूर आलेत मित्रांनो या आंब्याला. राजू आणि अजून एक मित्र चिकन आणायला गेलेत, अजून आले नाही आणि आम्ही माचीस पण आणले नाही, त्यामुळे आता इथं विस्तव पण नाही लावू पेटू शकत. आत्ता उगू राहिले ते दोघं जण. आता का लसूण वगैरे सोलून घेतोय. चिकन घेतलंय मित्रांनो आपलं, हे पानावरती ठेवलेले. अद्रक लसूण पेस्ट टाकली, अद्रक लसूण पेस्ट टाकली मित्रांनो. एव्हरेस्ट मसाला, गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर, हळद, लाल मिरची, थोडंसं जाड मीठ, थोडंसं तेल. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे असं हाताने. आता आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं मित्रांनो आपलं हे मॅरिनेट केलेलं चिकन. संध्याकाळचे 5:30 वाजलेत, मस्तपैकी आलोय पार्टी करायला. आपला भात रेडी होतोय आता. आकाशसाठी पहिले शेवभाजी. आकाश चिकन वगैरे नाही खात. कांदा आणि लसूण टाकले. चुलीच्या खाली उतरून तेल, अद्रक लसूण पेस्ट, लहान शेव आणली आहे, दोन्ही मिक्समध्ये. एव्हरेस्ट मसाला, कांदा लसूण मसाला, टोमॅटो, जाड मीठ, हळद, पाणी.
आता शेव टाकले. अक्काच्या शेवभाजीच आपण कढई घेतली, तेल टाकले, लसूण, कांदा, टोमॅटो, मीठ टाकले. कढई पण आपली बरीच काळी झाली आहे मित्रांनो. आता यामध्ये ना आपण कांदा लसूण मसाला टाकतोय मित्रांनो. या व्यतिरिक्त कोणताच मसाला नाही टाकायचा मित्रांनो आपल्याला, फक्त कांदा लसूण मसालाच ॲड करायचा आहे आपल्याला. थोडा आपला कढीपत्ता आहे तो पण मिक्स करायचा राहिला होता लसूण बरोबर, काय अडचण नाही. यामध्ये आपण चिकन टाकतोय आता. थोडीशी कोथिंबीर सुकलेली आहे मित्रांनो. थोडा वेळ झाकण ठेवायचं मित्रांनो आपल्याला. तर मित्रांनो आमच्याकडून चिकन थोडं जळलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे.
जेवतो
पाणी अजून तसंच
हा येतो का जेवायला?
तुझंच नाव आहे.
आता थोड्याच वेळात आपलं चिकन रेडी होईल. इकडं जेवण्यासाठी आपण चांदीची पानं आणलेत मित्रांनो. अक्काची शेवभाजी रेडी झाली आहे. आता इकडं मस्तपैकी आपल्याला भात वगैरे वाढून आपलं चिकन होईल रेडी.
पानं दडी मारू.
शुद्ध शाकाहारी माणूस शेवभाजी खायला बसले.
मग
आता आमचं चिकन पण रेडी होईलच.
ती बारीक शेव नव्हती लागत.
आता मी घेतो.
पण टेस्ट करून कसं आहे.
एवढं चिकन भात घेतलंय आपल्याला खायला. टेस्ट कशी झाली प्रवीण मग? बढिया का? तर मित्रांनो या जेवण करायला. आपलं चिकन आता सगळे बोलते चांगलं झालं आहे, आता आपण पण ट्राय करून बघू. मस्त झालं आहे मित्रांनो. तर ही रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा मित्रांनो. अक्काची शेवभाजी पण आता <laughs> थोडी थोडी घेऊन बघतोय आम्ही. तर असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या. धन्यवाद. Let's go. आता इथून बरंच लांब.